नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षण सेवक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. वर्ग सहावी ते आठवीकरिता जाहिरात सविस्तर पाहूया. शिक्षण सेवक पाहिजेत. बलवाडी परिसर शिक्षण प्रसारक मंडळ बलवाडी, भाषिक अल्पसंख्याक संचलित. ही संस्था भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. श्री बाजीराव नाना पाटील टेकणी माध्यमिक विद्यालय, बलवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. जळगाव जिल्ह्यातील हे शिक्षण सेवक पदभरती जाहिरात आहे. आमच्या मंडळाने चालविलेल्या अनुदानित माध्यमिक विद्यालयात रिक्त उपशिक्षक शिक्षण सेवक पद माननीय शिक्षणाधिकारी सो माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून खालीलप्रमाणे भरावयाचे आहे. तर अनुदानित माध्यमिक विद्यालयात हे रिक्त पद शिक्षण सेवकाचे भरावयाचे आहे. अनुक्रमांक एक पद शिक्षण सेवक, पदाचे नाव शिक्षण सेवक. शैक्षणिक पात्रता B A B Ed T E T paper two किंवा B A B Ed C T E T paper two उत्तीर्ण असणे या ठिकाणी बंधनकारक आहे, आवश्यक आहे. विषय इंग्रजी. पदसंख्या एक जागा. संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला. ही जागा ओपनमधून भरल्या जाईल. सूचना: गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे मूळ प्रमाणपत्रासह दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी सकाळी दहा वाजता श्री बाजीराव नाना पाटील टेकणी माध्यमिक विद्यालय, बलवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. श्री नरेंद्र विठ्ठल पाटील सचिव, श्री विनोद जगन्नाथ पाटील चेअरमन, शालेय समिती, श्री बाजीराव नाना पाटील टेकणी माध्यमिक विद्यालय, बलवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.